सोलापूरचे माजी आमदार काँग्रेसमध्येच परतणार आहेत. 31 मार्च रोजी मुंबईमध्ये टिळक भवनामध्ये dilip mane यांची घरवापसी होणार आहे. 2019 मध्ये प्रणिती शिंदेविरोधात शिवसेनेकडून त्यांनी विधानसभा लढवलेली होती. अनिकेत गायकवाड आपल्याला अपडेट देत आहेत. अनिकेत, काय तपशील या संदर्भात?
नक्कीच नम्रता, आपण जर बघितलं गेलं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सोलापूरमध्ये मोठ्या घडामोडी होत आहेत. सोलापूरचे जे माजी आमदार आहेत dilip mane यांच्या आता घरवापसी होणार आहे. खरं तर मुंबईमध्ये जो आहे तो प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत dilip mane प्रवेश करणार आहेत. खरं तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली होती. परंतु आता जर बघितलं गेलं तर लोकसभेच्या ज्या उमेदवार आहेत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचं काम करायचंय म्हणून ते आता काँग्रेसमध्ये जे आहेत ते परतणार आहेत.
हो,
खरं तर त्यांची मोठी घरवापसी होणार आहे आणि त्यांचा जो आतापर्यंतचा कार्यकाळ आहे तो काँग्रेसचा एकनिष्ठ आणि शिंदे साहेबांचे एकनिष्ठ म्हणून होते, परंतु काही मतभेदापायी ते शिवसेनेत गेले होते.
बर, बर,
आता ते घर वापसी होणार आहे.
अगदीच, आणि त्यांची आता घरवापसी होणार आहे.